कर द्या. हा, दादा भाऊ अन्या. दादा हा का वाजरे? एक नंबर क्वालिटीचे वासरे, आदात बच्चे.
मित्रांनो, जोडी बघू शकता, एक नंबर क्वालिटीचे आदत बच्चे.
हा आदात आहे अजून.
मोठा माप आहे, आदत बच्चे.
घे पुढे घे, तुझ्या हातात घे, पुढे घे वासरा. बस बस बस, जागेवर दाब, जागेवर दाब, जागेवर दाब, बस. हा
बैल
बदल्यावर करायचं का रोखीने करायचं?
मित्रांनो, बघू शकता ह्या जोडीचा व्यवहार आहे आणि बदल्याचा व्यवहार आहे.
बदल्यावर बदल नाही, आमच्याकडे जोडच लागत.
मित्रांनो, बघू शकता आपण.
बरं बरं बरं, 71,000 द्या बरं.
नाही,
नाही एकच आहे तुमचा, दोन नाही आहे.
एकच आहे ना बैल लय बाहेर नाही आपल्याला नाही.
हा नाही, तुमचा बी बैल चांगला वासरे 10 वर्षाचे झाड आहे ना.
सहा ते दोन्ही.
हा बरं, चला बोला.
बरं, असं बोलू नका, 50 रुपये देऊन टाकू.
हा बोला, काही हरकत नाही, किती बोलले काही हरकत नाही.
नाही नाही भाऊ,
तूच केवढे आहे?
21,000 देऊन टाकू फायनल.
किती?
21 21 50 आपलं बैल देऊन नाही नाही
बरं जाऊ दे, ते बाकीचं मी 71 सांगितले, 65,000 द्या. 5,000 रुपये बोलले तर राग नाही दादा, इथं काही राग नाही.
नाही नाही नाही, रागाचं काही नाही.
किती बोला, कमी बोला, जास्त बोला. हा हात सोडा तुम्ही.
21,000 फायनल देऊन टाकू.
तुम्ही दोन बैल नाही देते, एकच देते, दोन घेऊन राहिले.
नाही, एकच देऊ राहिलो बाबा, आपला बैल तसंच आहे ना. जर तुमचे गोरे म्हणते तसं आपला बैल आहे ना.
हा बरं, बैल विकून टाका तुमचा, जाऊ द्या, रोखी नाही घ्या, या इकडं.
बैल आमचे पण विकत नाही. आमचे सारखं घ्यायला गेलं भेटत नाही, विकायला गेलं विकत नाही. 21,000 देऊन टाकू. 50 नाही
तुम्ही सल्ला घ्या त्यांचा, सल्ला घ्या, सल्ला तर घ्या.
आणि याच्यावर नाही काय आपल्या.
करून सांगताय ते, सांगू द्या, काही हरकत नाही.
मित्रांनो, गोऱ्याचा व्यवहार चालू आहे, 21-25 हजार म्हणताय ते.
तो कमी मागतो तोच घेतो. त्यांना 65,000 सांगितले, त्यांचा एक बैल आहे. हा 65,000 सांगितलेले. हो आता आदात बच्चे, पुढे घे बच्चे, पुढे घे बच्चे, घे राजेश, चल पुढे घे. ए बांधना त्याला तिकडं मधी बांधना, बांध मधी, बांध तिकडं. ए पुढे घे ना, बोला. नोट हातात आहे तुमची, दोन्ही टायमाला बोला, देऊन टाकू तुम्हाला.
नोट मग
80,000ला मागून आले, हिशोबाने सांगा तुम्ही, देऊन टाकू. म्हणजे जी किंमत आहे ती किंमत लावून इकडे तिकडे केलं ना होऊन जातं. रोखे नाही घ्या, बैल विकून टाका.
असं आम्हाला जमत नाही.
काय म्हणता शेठ, काही दिवसानंतर आले, काय चालू आहे का यार?
या गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे.
चालू आहे का?
हा व्यवहार चालू आहे ना.
करा करा.
ते 50,000 वरून बोलतात, त्यांचा बैल आहे यार.
एकच आहे म्हटलं, दोन आहे का?
हा पुढे घ्या. नाही हो, दोन नाही ना. माप किती वासांना पाहिलं का तुम्ही?
चांगले वासर, चांगले वासर, चांगले. कोणतं गाव घेणाऱ्यांचं नाव गाव
माप बघा, माप ते जाऊ द्या पाहिजे, माप बघा.
नांदगाव टाकळी.
ते याचे
कोणते? म्हणजे
ना
बाणगाव, हा नांदगाव साईड.
घाटावरचे आहे का?
नांदगाव.
हा, आपलं बांधगाव, नांदगाव टाकळी.
हां,
हा
धनगर समाजाचे.
नाही बरं.
मराठा. काय नाव?
रमेश पवार.
ते मागे ते उत्तम पवार ते
हा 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 बरोबर. पवार दादा आलेले आणि त्यांना मनापासून वासरू पटलेले, ते
हा
बरोबर.
घेणारच आहे. फक्त अन्वर शेटने आता व्यवहार करून घ्यायचा आहे
करून घ्यायला पाहिजे.
बरोबर आहे.
सकाळी सकाळी. आपले शेठ आलेले, शेठ या इकडे जरा. हे फार दिवसापासून आलेले, एकदम सच्चे माणसं आहे.
फार दिवसापासून आणले का?
नाव सांगा दादा तुमचं.
नाव सांगा आपलं.
दादा देवराव भोजने. भोजने साहेब आहे, दादा भोजने, एकदम इमानदार माणसं.
दादा भोजने. बरोबर.
आपले बैल भरपूर नेले त्यांनी लॉकडाऊन मध्ये.
हा
हा
हा, आताही आलेले, त्यांनी बैलच घ्यायचे आता त्यांना.
त्यांना 4 बैल मागून राहिले ते
चार बैल मागू राहिले का?
हा.
देणार आहे त्यांना, काही विषय नाही.
दिले त्यांना चार बैल. चला दादा, पवार दादा बोला, किती बोलणार, किती बोलले? बैल देऊन 21,000. शेठ तुम्ही किती बोलले?
त्यांचे जोडीदार 50 बोलले, मी
काय ते इथले जोडीदार आणि ते काय ते.
त्यांनी 50 सांगितले.
एक बैल देऊन 50?
हा, आणि मी 70 सांगितले होते.
बरोबर. कसं काय बसल बुवा आता, म्हणजे रेंजच्या बाहेर झालं तुमचं दोघांचं.
त्याच्यामुळे सांगू राहिलो मी त्यांना.
का हो? काय मधला माणूस काय बोलणार आहे?
नाही म्हणलं माझं कुठे थांबला का बांधतो इकडं कुठला मग पैसे आपल्याला द्यायचे शेठ, असं नाही ना.
कुठे आहे तो? असं आहे ना शेठ, हे बघा,
हा. नाही.
बरं सल्ला करा घ्या पुढे.
मी त्यांच्याकडून बोलतो, मी त्यांच्याकडून बोलतोय आज.
असं आहे का?
हा
बरं बोलू बोलू, 2 मिनिटं सल्ला घेऊ द्या मला बी. या पुढे या, बोला काय म्हणणं आहे?
25,000 देऊन टाकू शेठ, होत असेल तर जा.
बरं 50 नाही, बरं 45, बरं किती देता फायनल?
25,000 देऊन टाकू.
शेवटचं काय बोलता?
शेवट काय आता जेवढे अपेक्षा तेवढे
बरं काय म्हणता काय शेवटचं?
सांगितलं ना, 25,000.
किती? बरं घ्या, धन्यवाद. मानगोरे काय हरकत नाही.
नाही
एक बैल देताय आणि 31,000 देताय.
एक बैल देऊन 31,000 देत आहे, बदल्याचा व्यवहार आहे.
हा म्हणजे 30,000चा बैल आणि 31 61,000ला द्यायचे त्यांना.
हा, एक सर.
61,000.
हा 61,000ला माग. त्याच्यापेक्षा असं करा ना, तुमचा बैल इकून टाका. मी एकदा सांगितले ना, मला 85च द्या.
बैल इकडं असतं तुमच्यामुळे नसतं आलो नाही मी.
इकडे घे,
80ला मागू राहिले अशी वासर 80ला.
80ला मागू राहिले ना, 85च द्या. कसं आहे बजेटने बस, एकच बैल आहे त्याचा.
बैल एका नाही, बैल
हा दोन घेता आहे ते. ते जाऊ द्या, 50 आहे पण करता का तुम्ही?
तो नवीन सोन्याच्या अंगठ्या आहे.
बाबाचं म्हणणं माझे 30,000 देऊन टाकू जा.
बाबाने 35 बी सांगितले ना 38 बी सांगितले, व्यवहार होत नाही.
नाही 30 देऊन टाकू जा, मग एक रुपया सुद्धा इकडे तिकडे करू नका. नाही नाही 30च्या वर रुपया नाही.
32,000
नाही नाही 30 देऊन टाकेन शेठ.
जाऊ द्या हो, 2000 मुडी जात असे म्हणल्या.
नाही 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 30,000 देऊन टाकेन
वा
थांबा थांबा, त्याचा सल्ला करू द्या.
आता जा.
अनिल शेठ खूप तुम्ही
30 देऊन टाकेन,
काय म्हणता मग?
30 देऊन टाकेन वरून.
अरे बोला नेमकं, गिरेक सोडत नाही मी.
नाही नेमकं सांगितलं आता. नाही नाही आता नेमकं सांगितलं 30,000 शेवट फायनल आता.
बरं किती देता शेवटचं? 40
नाही फायनल आता, याच्यावर नाही अपेक्षा.
35 वर होत.
नाही जा.
गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे.
32,000 ठोकत नाही बेडा.
ए पुढे एक पुढे घेणार
अच्छा मोकळं गेलं वासर.
मित्रांनो बघू शकता या गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे.
पुढे पुढे आता विकास या गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे. त्यांचे बैल देऊन 32-33, एकच बैल आहे, बैल देऊन 32-33 सांगताय, आपण 40 सांगितले.
हे एकच बैल आहे.
आणि सर्वांना कळून चुकलेलं आहे व्यवहार कुठे होणार आहे असं सर्वांना कळलेलं आहे.
बरोबर. व्यवहार कुठे होणार आहे? बरोबर.
हा, नाही तर असं करा दादा, तुमचा बैल विकून टाका, 80,000ला गोरे घेऊन टाका, जा 80लाच ताप मारतो, बैल विकून टाका.
अहो त्या विकतात मग तुमले काय देतात?
तुम्ही म्हणता ना 50,000ला बैल विकवतो, तुम्ही काय बोलता 45-50ला बैल विकवतो.
हा, पण ते आता विकत नाही ना आमच्याकडून तो.
30ला तुम्ही वापस ठेवून घ्या हो.
नाही नाही, त्याचवर विकता मग त्या इकी टाकतात ना.
जा, 30,000 दिवस करून आणि जा रे माझ्या.
अरे पुढे घे, पुढे घे, पुढे घे. नमस्कार. त्यांचा एक बैल आहे, बैल देऊन त्यांनी ए आळू राहू दे, वासरे लई मापाचे हो.
एक नंबर क्वालिटी.
आणि त्यांचा बैल देऊन त्यांनी 32-33 हजार केलेले, आपण फायनल 40,000 सांगितलेले.
32-33 हजार केले. 40,000 सांगितले.
हा, व्यवहार एकदम जवळ आहे, व्यवहार करणार आहे, व्यवहार मोडत नाही मी.
बरोबर.
हा, ते बांधगाव टाकायचे, नांदगाव साईड त्यांचा.
बरं.
दादा 40 देता का? मग तुम्ही शिदवणार दुसरा खाऊन जाणार ना. नाही, तुमचा व्यवहार आहे.
नाही, देऊन टाका देऊन.
हा, तुमच्या साईडचे आहे ते.
ते बोलले ते करा, ते बोलले ते करा.
नाही ना, कब्बस तर होत नाही ना, एकच
मी बोललो ना.
द्या करा करा करा, ते बोलले ते करा.
बैल आहे ना हो.
एकच बैल मेटेला बैल काय काय त्याच्यात कुठं भेटत
हो का वा,
एक
वासर?
मग एकच बैल आहे ना, दोन नाही आहे ना.
तुमच्या भागातले त्यांना सांगा समजून जा.
साईडला जा, समजाव त्यांना.
तिकडे गयात ना रे.
हा, पाहू आता काय होतं. तर ब्रेक आलेला आहे व्यवहाराला आणि बवणीच्या टायमाला या जोडीचा व्यवहार आहे, व्यवहार आपण तोडणार नाही, व्यवहारच करू.
ब्रेक आलेला आहे का?
हा,
म्हणते पण यांचं शब्दाला मान ठेवा.
नाही 38 व्यवहार होत नाही.
नाही.
ते बवणी हात सोडा, बवणी त्याने म्हणून नोट घेतलेली आहे मी, व्यवहार होत नाही ना. आणि त्यांच्या माणसाने 50 सांगितले वरून पहिले.
अहो, तो माणूस कुठे गेला? ऐकलं तपास काय सांगितलं यावर ज्याला घ्यायचं तो
पुढे घे. अरे वाच किती चला
हा हा
काही बी सांग बाबा, पैसे
दे प्रेम
हा, ते बरोबर.
आपल्याला द्यायचे.
हा, हे बरोबर.
करणार का फक्त मला तू जय संता दे.
तो काय 60,000
राजेश,
दिला ना असं
मित्रांनो जोडीचा व्यवहार चालू आहे.
अ राजेश,
देखील बैल बी देखील येतो.
हो नाही करा.
कुठे गेले ते? 50 रुपये होत नाही नंतर नंतर
सोडा एवढं नाही चालत, एवढं नाही चालत.
तुम्ही ऐका हो, ऐका ना तुम्ही.
तुम्ही सारखं आणा बाबा तुमचा डायरेक्ट वाचा. 2 कमी 40चा ठोका डायरेक्ट.
2 कमी 50.
2 कमी 40चा ठोका.
हा ठोका ते.
मारा ताप, मारा ताप.
बरं असं आहे का?
हा नाही, मारा ताप.
बरं 1 कमी 40 जाऊ द्या.
इकडे इकडे इकडे.
नाही
हा मारा ताप.
इकडे आले ते धावले, कुठे गेले धावले?
अरे इकडे
ये इकडे इकडे.
इकडे हो, इकडे आहे ना, ये बघ, ये ना.
या काय नाही नाही, या या.
ये नाही हो, ते धावले ना.
ये ये ते नाही.
हा
ये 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 इकडे या.
अरे अरे हे शब्द बोलू नका ठोका.
अरे, कोणते हो? येतात ते
ये
कोणते घ्यायचे हे का?
जे तेच जे
हा
अरे हे मारा ना.
ये ये.
मारा
नाही, त्यांच्यावर मारतो, जाऊ द्या.
हे मारा.
अहो ऐका शेट तुम्ही ये ये
नाही, इकडे या, जाऊ द्या.
ठोका.
मारू का त्यांच्यावर?
त्यांच्यावर 35च द्या.
ये मारो.
मा अनिल शेठ मारा हो.
लय वर नेले
हे काहीच बोलू नका. 2 कमी 40 शब्द शेट मारा अजिबात नाही, काहीच नाही, काहीच नाही.
बरं, जाऊ द्या. एक कमी 40 यांच्यावर.
हो का?
81,000. 81,000. सांगा, नाव सांगा तुमचं.
नाव नाव सांगा तुमचे, पुढे पुढे नाव सांगा.
चला जरा
सांगा नाव.
तिकडे सांगा कॅमेऱ्यात.
कॅमेरा कॅमेरा तिकडे पहा, तिकडे सांगा.
इकडेच
बरं, नीट काय
हा इकडेच पहा.
बा, इकडे.
हा, सांगा नाव सांगा.
रमेश पुंजाबा पवार.
कोणत्या गावाचे?
टाकळी.
टाकळी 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 टाकळीचे.
त्यांचा एक बैल घेतला आणि 39,000 रुपये घेतलेले.
एक बैल घेऊन 39,000 घेतलेले मित्रांनो, बघू शकता.
हा, नाही नाही दादा, ताप मारली फक्त दिला बोनी टायमाला.
अहो शर्ट शर्ट 38 38 38. थांबा ऐका, 38
होणार नाही.
38च
बरं, जाऊ द्या,
38
आहे.
मान्य आहे का तुम्हाला?
38
40 वर बी होत नाही.
38 शर्ट ऐका, 38 झाला, यावर झाला 38
38. हा
बैल धरा नाव असे
38.
38 झाले म्हणजे झाले.
दिल्या घरी सुखी राहता, दिले जा बोनी टायमाला.
हा
त्यांचे बैल घेऊ, एक बैल घेतला ना 38,000 रुपये घेतले.
38 38.
मित्रांनो, एक बैल घेऊन आणि 38,000 घेतलेले.
गाडी लावून दे त्यांना.